नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आले सकाळचे 6:30. तर म्हटलं आता ब्लॉग स्टार्ट करते. रेवा आता इथं उठली आणि इशुताई झोपली. तिला आज स्कूल जायचं नाही, कारण सॅटर्डे पण आहे. ती म्हटली की आज नाही जायचं आणि तिची स्टेशनरी पण आणायची ना, म्हणून तिला जायचं आहे स्टेशनरी घ्यायला, म्हणून ती आईने आज नाही म्हणते. आणि परत आज हाय. तर मी खूप दिवस झाले तो ब्लॉग बनवला होता. त्या दिवशी मी रगडा पॅटीस बनवलं होतं, तर त्यांना सगळ्यांना खूप आवडलं होतं सगळ्यांना. तर त्यांचं खूप दिवसापासून चालू होतं रगडा पॅटीस बनव बनव, पण मला वेळच भेटत नव्हता आणि ते बनवायचं चालूच नव्हतं. तर म्हणजे बनवलंच गेलं नाही माझ्याकडनं. तर म्हटलं आज तरी बनवते. तर मी आज पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी तर नाही, पण थोडी थोडी का असेल तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. रगडा पॅटीस खरंच खूप छान आहे. तर ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर पूर्ण रेसिपी तर करू शकता नाही, कारण पूर्ण रेसिपी शूट करायला म्हणजे कंटिन्यू शूट करावं लागेल आणि वेळ लागतो तेवढा, म्हणून बाकीचं पण आवरायचं असतं. तर चला आता दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेल. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आमची रेवाताई उठलेली आहे. Good morning, good morning Reva. Reva good morning. काय ब्लॉग करायचं आहे तुला? ब्लॉग करायचं आहे तुला? रेवाला ब्लॉग करायचं आहे? हां, ब्लॉग करायचं आहे. ब्लॉग करायचा आहे का? गुड मॉर्निंग कर. तर हे आहेत ते वटाणे. तर यांना असं स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. काल दुपारी म्हणजे 1 वाजता मी पाण्यात टाकून दिले होते. त्यानंतर मी संध्याकाळी पण स्वच्छ धुवून टाकले, नवीन पाणी टाकलं त्याच्यात. <laughs> आणि परत आज म्हणजे रात्रभर राहू दिलं पाण्यात आणि आता मस्त स्वच्छ असे 3-4 पाण्यात धुवून घेतले मस्त. त्याचं म्हणजे जे पाणी ते घाण निघून गेलं, आता क्लीन होऊन गेलं. आता शिजवण्यासाठी टाकते मी त्याला. आणि शिजवायच्या वेळेस काही नाही, कुकरमध्ये टाकते आणि 3-4 शिट्ट्या घेते. त्यात थोडंसं तेल आणि नॉर्मल हळद टाकते फक्त. रेवा काय करते तू? हां, काय करते तू? मज्जा येते तुला करायला? हां, केस ओढते माझी. हां, रेवा दिसली का? Good morning. Bye कर त्यांना, बाय कर. नको ना रेवा, नको ना रेवा, नको ना. शिट्ट्या होऊन झालेल्या आहेत, म्हणजे वाटाण्याच्या शिट्ट्या होऊन झालेल्या आहेत. त्यासाठी नंतर इकडे पॅटीसाठी मी बटाटे वगैरे काढून ठेवले. मग रगडासाठी टोमॅटो कांदे कट करून ठेवले. इकडे अद्रक लसूणची पेस्ट पण आहे आणि इकडे आहे तर वरून जे रगडा पॅटीसाठी लागणार जे कांदे ते पण कट करून ठेवले मी इकडे. आणि आता ही शिट्टी झाली की गॅस बंद करते, लगेच रगडा करायला घेते, लगेच बटाटे पण बॉईल करण्यासाठी टाकते, कारण पॅटीस पण बाकी आता 8:30 झालेले, पटकन स्वयंपाक करावा लागेल. आता गॅस बंद करते मी शिट्टी झाली की.
इकडे इशू मॅडम उठलेले आहेत.
Hi, good morning.
Good morning. आज सुट्टी का? स्टेशनरी घ्यायला जाणार आहे म्हणून. आज तुझा फेवरेट नाश्ता आहे.
काय?
रगडा पॅटीस. पटका आता ब्रश वगैरे कर, ओके?
येस.
आवड इशू रगडा पॅटीस आवडत नाही हो ना? <laughs> आवडतं इशू. इशू तर जास्त फेवरेट आहे अजून. जा ब्रश कर. तर सगळ्यांचं चालू होतं की खूप दिवसात बनव बनव बनव, तर फायनली आज बनवते. रगडा शिजून झालेला आहे गाईज, एकदम छान असा शिजून झालेला आहे. आणि आता इकडे बटाटे बॉईल करण्यासाठी टाकून पण दिले. तर गाईज, तुम्हाला मी सांगितलं होतं थोडं नाश्ता करायच्या वेळी थोडीशी घाई होऊन गेला, सो थोडासा उशीर झाला होता म्हणून आई हे हिशू दादा सगळ्यांचा नाश्ता झाला. आता फक्त माझा आणि जयूचा बाकी आहे. म्हणजे हे अजून करताय, तर त्यांचा अजून चालू आहे नाश्ता. तर मी म्हणजे रेसिपी शेअर करणार होते, पण सगळेजण येऊन गेले आणि खूप घाई झाली म्हणून मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. तर आता जे आहे ते तुम्हाला दाखवते. रगडा आहे इकडे, रगडा आणि इकडे पॅटीस. पॅटीस अजून होत आहे इकडं. आहेत फक्त एवढे 4-5 बाकी. म्हटलं आज तुमच्यासोबत सगळी रेसिपी शेअर करेल. मी विचार करून ठेवला होता, तुम्हाला पण जर सांगितलं होतं, पण वेळेस अजिबात भेटला नाही. तर नाश्ता चालू आहे. चला आता Rewa पण झोपलेली आहे, माझा जेचा नाश्ता बाकी आहे आता. इकडे इशुताई रेडी झालेली आहे. नाश्ता आवडला? कसा होता? आता कुठे जाते? स्टेशनरी घ्यायला जाते ती स्कूलमध्ये आता. इकडे माझी प्लेट रेडी झालेली आहे. इकडे जयू. जयू कसा आहे? जय आवडला? चला तुम्ही पण नाश्ता करायला. स्टेशनरी वगैरे आणली गेलेली आहे. इकडे टेक्स्टबुक, इकडे नोटबुक, सगळं. कोण अभ्यास करते भाऊ? हो, तू त्या बुक किती छान काढलं, तूच काढ ना. हा इतकं सुंदर आहे बघा गाईस, तिने काढलं होतं इकडं. छान काढलंय, काढ सेम असंच का असे ना, खराब का असे ना, स्वतः काढायचं. ओके आली का? याच्यावर केला गेला. नाईस.
आहे ते मी काय माझ्याकडनं ना इथं 4 वर्ड्स लिहायचे होते, पण ना माझ्याकडनं ना वनच लिहिलं गेले. त्याच्यापेक्षा ना मी अजून 2 पेज 4.
इकडे Rewa मॅडमांची आंघोळ करून Rewa मॅडम झोपली आणि तिचं अभ्यास सोबतच चालू आहे, तारक मेहता बघायचं.
लक्ष कुठे आहे मग, तारक मेहतामध्ये का अभ्यासमध्ये? खरंच ना, का तारक मेहतामध्ये? खाली अशी घाण नाही करायची. Rewa टोमॅटो खाते. रेव्याला टोमॅटो खूप आवडतो. हो ना Rewa? काय करायचं? खाता भाऊ टोमॅटो? कसं खाता? कसं खाता टोमॅटो? पडला, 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 टोमॅटो पडला. बापरे, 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 बापरे! असा टोमॅटो खाता. बघा, आता रेवाला चालता येते. Rewa, चालून दाखव. हां, चला, चला, चला. इकडे, इकडे, इकडं, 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 इकडं. चला, चला, चला. चल, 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 चल.
जा भाऊ, जा.
चल, इकडं चल.
कचरा. मम्मा.
चल, चल, चल.